भाव आहे, काय फरक पडतोय ते आपल्याला बघायचं आहे. कारण शनिवारी कांदा निर्यात शुल्कचा जो 20% शुल्क होता तो पूर्णपणे रद्द करण्यात आलेला आहे, पण 1 तारीखपासून तो लागू होणार आहे. पण तरी पण आपल्याला बघायचं आहे की आज कांदा मार्केटमध्ये काहीतरी फरक पडतोय का, काहीतरी होतोय. तरी गोलटा गोलटी कांदा मगाशी 800 रुपये 900 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि एक नंबर कांदा इथं समोरच आहे. इथं समोर आपल्या NND यांचा लिलाव चालू आहे. बघूया कशा पद्धतीनं कांदा बाजारभाव जाणार आहे. सर्वांना विनंती आहे, आल्या आल्या एकच काम असते तुमच्याकडं, अर्ध्या सेकंडमध्ये लाईक करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. 10 ते 15 मिनिटामध्ये आज कांदा मार्केट हायेस्ट कुठंपर्यंत जाणार आहे ते तुमच्या लगेच लक्षात येईल 10 मिनिटामध्ये. मच्छिंद्र दिघे नमस्कार. नमस्कार दादा. आज 150 गाड्यांची आवक आहे, 150 गाड्यांची आज आवक आहे. 150 गाड्या आणि निर्यात शुल्कचा 20% रद्द झालेला, या दोन्ही गोष्टीचा कांदा बाजारभाव आज कसा राहणार आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर सर्वांना विनंती आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज व्हिडिओ आपण बनवत असतो आणि कांदा लिलाव हे दाखवण्याचा प्रयत्न असतोय. तर बघूया कांदा का जातोय. मगाशी 900 रुपयापर्यंत गोल्टी कांदा गेलेला आहे आणि आता मोठा कांदा आहे, बघूया हा कसा जातोय. त्याच्यानंतर ना मोठा कांदा इथं आहे
14.5, 15, 15 लिखो मी सर.
बघा, 1500 रुपये मीडियम कांदा गेलेला आहे.
हाँ, फाड़ रहे वो, फाड़ रहे वो. हाँ बोले, क्या बोले?
संतोष नमस्कार.
1800, 1900, 2150 रुपये, 2150 बोले, 2150 बोले, 2000 बोले, 2050, 2100 बोले, 2150, 2200 बोले, 2250, 2300 बोले, 2350, 2400 बोले, 2450 बोले, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये जी.
आज आपली हवा झाली राव. यो बापरे, काय खतरनाक झाला आज हा. काय खरं नाही, आज मजाच मजा. हॅलो हॅलोच म्हणतोय आपलं. तर बघितलं तुम्ही, 2500 रुपये असा कांदा बाजारभाव गेलेला आहे आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये. 500 रुपयांनी डायरेक्ट कांदा आपल्याला वाढलेला दिसलेला आहे. म्हणजे निर्यात शुल्कचा परिणाम आपल्याला आज दिसलेला आहे. खरं तर 1 तारीखपासून तो होणार आहे लागू, तरी पण 2500 रुपयापर्यंत कांदा बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये आहे. मी त्याच वक्कलजवळ आहे आणि सर्वांना विनंती आहे लाईक करून घ्या. 100 लाईकचा आपला टार्गेट आहे. हा कांदा आहे 2500 रुपये. ओके, कांदा पण तसा आहे. सर्वांना विनंती आहे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. पुढच्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला आज कांदा बाजारभाव हायेस्ट कुठंपर्यंत जाणार आहे ते लक्षात येईल. तर लिलावाला सुरुवात होऊन 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. याच्यामध्येच आपल्याला 2500 रुपयेपर्यंत कांदा बघण्यात आलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
जे शेतकरी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला योग्य माहिती आणि आवक, बाजारभाव याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. तर पुढच्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला सर्व काही तुमच्या मोबाईलद्वारे कळवण्यात येईल. आज रविवारच्या सुट्टीनंतर आज सोमवारी 150 गाड्यांची आवक आहे, 150 गाड्यांची आवक आहे. NND यांच्या इथं आपण लिलाव बघत आहोत लाईव्हच्या माध्यमातून. 150 गाड्या आज आवक आहे आणि आजचा एक नंबर कांदा 2500 रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहे.
क्वालिटी है, क्वालिटी क्वालिटी रेट देना. आगे माधुराव, ओ माधुराव, क्या ले रहे माधुराव? क्या सुनो, ऑर्डर आने का खत्म होता. 1725 बॉय, 1725 जंदे.
बघा, मीडियम कांदा आहे, 1725 रुपये चालू आहे भाव.
मला कोण हो? ये माल मला कोण आहे? 1725 किलो बघा साई का.
बघूया, मोठा कांदा आहे, काय विशेष जाणार आहे बघूया. मगाशी सारखा मला वाटतं हा पण 23-24 पर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. तुमचा काय अंदाज आहे कमेंट करा.
मालक कोण हो? मालक कोण आहे? मालक ये माल मालक कोण हो? साईज मध्ये, साईज मध्ये, साईज साईज
अजय बरोबर आहे, 150 गाड्यांची आवक आहे.
इकडे पडाला एक बार. हाँ चलो बोलो, जो है तुम्हारे सामने बोलो.
विशाल गुंड, जरा याच्यामध्ये चर्चा चालू आहे, निवड जरा लहान मोठी आहे, तर बघूयात 24 रुपयापर्यंत जातोय का. फक्त 50 लाईक केलेले आहेत, तर विनंती आहे 100 लाईक पर्यंत घेऊन चला बॉस. पुढच्या 5 मिनिटामध्ये आपल्याला हायेस्ट कांदा कळेल.
1850 रुपये, 1900 रुपये. क्या देखे 1900 रुपये, एक बार दो बार बोले, क्या बोले? 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये. लेके बसता हो, लेके बसता हो, लेके बसता हो. हाँ बोले 1925 रुपये, 1925 रुपये, 1925 रुपये, 1950 करू.
हायेस्ट मार्केट काय जाणार आहे पाहूयात मित्रांनो. मोठा माल आहे पुढे, एक नंबर क्वालिटी.
अरे
लाईक करा.
अंकुश धन्यवाद, दररोज आपले व्हिडिओ बघतास त्याच्याबद्दल. आणखीन एक विनंती आहे अंकुश, पॉसिबल असेल, शक्य असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा एकदा.
मित्रांनो, 2 नंबर माल आहे, 1950 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे आता.
तर हा कांदा मगाशीप्रमाणे नाही आहे, याच्यामध्ये लहान मोठा कांदा मिक्स आहे. 1950 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये लहान कांदे आणि मोठे कांदे मिक्स आहेत. <coughs> त्यासाठी 1950 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर मगाशी एक नंबर कांदा हा 2500 रुपये, 2500 रुपयेपर्यंत कांदा गेला होता. हे बघा, लहान कांदे मिक्स आहेत आणि हा मोठा कांदा पण याच्यामध्ये मिक्स आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की 1950 रुपये हा कांदा गेलेला आहे आणि NND यांचा इथला लिलाव आपण बघत आहोत. तर सर्वांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतोय, वारंवार मी सांगत आहे. लिलावाला सुरुवात होऊन बघा 12 मिनटं ते 15 मिनटं होत आहेत. आज सोलापूर कांदामध्ये, सोलापूर मार्केट यार्डमध्ये टोटल 150 गाड्यांची आवक आलेली आहे आणि एक नंबर कांदा आपण मगाशी बघितलेला आहे, 2500 रुपयेपर्यंत, 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर मगाशी मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, 200 काय तर 200 पिशव्या आहेत. बघूया याच्यामध्ये गेम चेंजर होणार आहे, काय भाव जाईल बघूया.
1850 रुपये, 1900 रुपये,
219चं मोठी पिशवी, मोठी वक्कल आहे.
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये देगा, 2000 रुपये देगा, 2000 रुपये,
विकास 2 मिनिटं थांबा.
25 रुपये, 2050 रुपये, 2050 बोले,
सुहास नमस्कार. आबा हाय बोला. हा बघा सर्वात मोठा वक्कल आहे,
2050 रुपये सर, 2050 ये नहीं मिलता।
220 पिशव्या आहेत सगळे मिळून. 2000 रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव हा इझिली गेलेला आहे.
50 रुपये, 2000 और
विकास पागर दररोज व्हिडिओ बघता, धन्यवाद विकास.
गॅरंटी
आधोरे येतात, लिंबू येतात.
2050, वारे माल, वारे माल, वारे माल, 2050 रुपये. Life line, life line,
बाजार में बहुत मिलता है, ऐसा नहीं मिलता.
Life line.
2050.
विकास मुळे.
जाता जाता लेके बसता हो. जाता है जाता है, 100% जाता है. हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, तकसीम करेंगे. दो बिल बनाता हूँ, तीन बिल बनाता हूँ.
वाल्मिक नमस्कार, बोला.
दोनों करके बाद सब फैसिलिटी है, गारंटी में सब फैसिलिटी. हाँ बिल्कुल लेते.
बघा,
2060
2060 रुपये भाव पोहोचलेला आहे.
लाइफ ले लिया. 2000
राहुल महाजन, सोलापूर जिल्ह्यातील हा लाईव्ह बाजारभाव आहे. सकाळी 10 वाजता दररोज येत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता तुम्ही. दररोज 10 वाजता लाईव्ह व्हिडिओ असतो आपला. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 150 गाड्यांची आवक आहे आणि हायेस्ट कांदा 2500 रुपयेपर्यंत आपण मगाशी बघितलेला आहे. अजून पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये पूर्ण कळून जाईल की बाजारभाव आज कुठंपर्यंत आहे आणि 20% निर्यात शुल्कचा काही त्याचा प्रभाव बघायला भेटतोय का. नक्कीच त्याचा प्रभाव बघायला भेटलेला आहे आपल्याला. शनिवारी 20% निर्यात शुल्क लागू झालं होतं, पण 1 तारीखपासून तो पूर्णपणे अंमलात येणार आहे. तरी पण आज जरा झलक बघायला आपल्याला भेटलेली आहे. 150 गाड्यांची आवक आहे आणि 2500 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे आणि आता जो लिलाव चालू आहे तो 2060 रुपये आहे. तर सर्वांना विनंती आहे, एक लाईक करून घ्या.
2100 रुपये, 2100, 2200 रुपये.
2200 रुपये असा एक नंबर कांदा बाजारभाव आता गेलेला आहे. तर ही जी वक्कल आहे भरपूर मोठी वक्कल आहे, तुम्ही बघू शकता. त्या वक्कलवर मी थांबलेला आहे. किती आहेत माहिती आहे का? हे जी पिशवी आहे पूर्ण पिशव्या सगळे मिळून 219 पिशवीचं वक्कल आहे. अर्धी गाडी तर आरामात असंच भरून जाईल, तरी पण 2200 रुपये म्हणजे 2200 रुपये हा एक नंबर कांदा बाजारभाव भेटलेला आहे. मला काही कमेंट आले, जर कमेंट वाचतो. साईनाथ आज काय भाव आहे? साईनाथ आज एक नंबर कांदा भाव अजून डिक्लेअर मी करू शकत नाही, पण आतापर्यंत 15 मिनिटामध्ये जो बाजारभाव गेलेला आहे ते सांगतो. 2200 आणि 2500 रुपयेपर्यंत हे दोन्ही बाजारभाव गेलेले आहेत. तर हा बघू शकता तुम्ही 2200 रुपये प्रति क्विंटल.
अक्षय कोण लिए? ಏನ್ ರೇಟ್ ಏನಾರು?
2200. तर बघूया पुढचा लिलाव कसा जातोय. महत्वाचा आज लाईव्ह आहे. हा बघा गोल्टी कांदा आहे, 1400 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आत्ताच. 1400 रुपये गोल्टी.
नितीन, सर्वांचे जरा कमेंट वाचतोय आणि याच्या पुढचा जो वक्कल आहे तो पण महत्त्वाचा आहे, तो पण बघायचा आपल्याला कुठंपर्यंत जातोय, 24, 25, 26पर्यंत जातोय का तो बघायचा आहे. तसंच कमेंट पण वाचतो आणि सर्वांनी विनंती आहे, ज्यांनी नवीन आलेला आहे चॅनलला त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि 200 लाईक करून घ्या. विकास यांचा कमेंट आलेला आहे. विकास का म्हणतात बघू. 2500 रुपये गेलेला कांद्याची जात कोणती दाखवा. ओके, विकास म्हणत आहेत 2500 रुपये गेलेल्या कांद्याची जात कोणती आहे. तो कांदा तिकडे गेलेला आहे, जरा लांब आहे, बघूया हा
1925
बघूया थोड्या वेळानं जाईन मी तिकडं.
25 रुपये, 1925
2125 रुपये,
गाड़ी रास्ते में रहेगा।
2125 रुपये भाव चालू आहे. एक नंबर कांदा म्हणावा लागेल याला. कांदा बघा कसा आहे.
15 मिनट में अपडेट आ जाएगा. 25 रुपये,
अनिकेत म्हणतायत अशीच एकी राहू द्या. अनिकेत बरोबर बोलताय तुम्ही. आणि मला सांगा अनिकेत, माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का सांगा जरा. लाईव्ह असल्यामुळे चित्र व्यवस्थित दिसत नाही.
1925 रुपये.
Okay Aniket, thank you. Video व्यवस्थित दिसतोय का क्लिअर?
1950, 1950, 25 हो गए बाहर का. 1950.
1950 रुपये असा कांदा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. माहीत नाही, कांदा मगाशी 21 रुपये काय तर गेला होता, पण आपण जरा कमेंट आणि हे वाचण्याच्या नादात हा का बरं 1950 रुपये गेलेला आहे माहीत नाही. 50 रुपये रिव्हर्स आलेला आहे, पण तरी पण ठीक आहे. एवढा पण मोठा कांदा नाही, डॉलर कांदा नाही आहे. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघू शकता. 1950 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. पाटील साहेब टेन्शन घेऊ नका, 1 तारीखपर्यंत काय मी दररोज लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. दररोज 10 सव्वा 10 वाजता तुम्ही आपला कांदा बाजारभाव बघू शकता लाईव्हच्या माध्यमातून. हा कांदा बघूया, मोठा कांदा आहे.
1950.
हा विकास, 2 मिनिटं मी जातो तिकडं.
1925 50 रुपये.
बघू शकता तुम्ही, हा पण कांदा मगाशी सारखा 1950 रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे.
हाँ बोले, क्या बोले? 1000 बोले.
हा बघा, फुरसुंगी बियाणा आहे.
11, 11:15, 11:30, 12.
1950 रुपये कांदा. व्हिडिओ व्यवस्थित दिसला तर तुम्ही ओळखू शकता ना, बियाणं कोणता आहे, कांदा कोणता आहे, साईज कसा आहे, कलर कसा आहे. सागर विकास, एक मिनटं थांबा, मी जातो तिकडं. एवढं लाल कांदा बघूया कसं जातोय. याचा लिलाव चालू आहे, लाल कांदा होऊ द्या, मग मी तिकडे जातो.
15.75, 15, 15, 15.15, 15.15, 16 कोणी फाडो.
हा बोले माधवराव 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 या या माधवराव.
50, 1625, 50 रुपये 1650, 75.
1650 रुपये असा लाल कांदा चालू आहे लिलाव. NND यांच्या लिलावामध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. तर सर्व सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, 250 लाईकपर्यंत घेऊन चला. 20% कांदा निर्यात शुल्क झालेला जो परिणाम आहे तो आपल्याला दिसत आहे. चांगली गोष्ट आहे सर्वांना.
1650.
1650 रुपये, 1650 रुपये. हे बघू शकता तुम्ही, लाल कलरचा कांदा आहे. राम शिंदे सांगतो चिंगळी काय जाईल सांगतो, अजून आलेलं नाही आहे चिंगळी. गोल्टी हा 1300-1400 रुपयेपर्यंत चालू आहे गोल्टी कांदा.
हो हो लास्ट लास्ट.
अमोल बोला, हाय नमस्कार. दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. तर लाल कांदा आहे हा, बघूया हा कसा जातोय. क्वालिटीमध्ये फरक आहे, बरोबर आहे. व्यापाऱ्यांचं बोलणं पण चालू आहे. क्वालिटीमध्ये फरक आहे, कलर फरक आहे या कांद्याचा आणि तो मगाशी गेलेला कांद्याचा.
मामू 16.5 मांग रहे, 16.5 बोले, 17 में करूं क्या? खतरा है खतरा.
प्रत्येक 2500 रुपये हायेस्ट गेलेला आहे, 1650 रुपये आता चालू आहे भाव. तर बघू शकता हा लाल कांदा आता 1650 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, 1600 रुपये प्रति क्विंटल. 1600 रुपये म्हणजे 1600 रुपये प्रति क्विंटल असा लाल कलर कांदा आहे, बघू शकता तुम्ही.
योगेश, आज हायेस्ट कांदा 2500 रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहे. 2500 रुपयेपर्यंत. हा गोल्टी चिंगळी कांदा आहे इथं. मगाशी कमेंट आलं तो.
हमारा भाई अर्थ भाई जान.
मगाशी चिंगळी कांदाचा आला. चिंगळी कांदा नाही आहे हा, मीडियम चिंगळी आहे. कसं गेला? हा विकास, चला जातोय मी तिकडे जातोय. 2500चं कांदा कोणतं बियाणं आहे त्याच्याकडेच मी जातोय. विकास, 2 मिनिटात. तर सर्वांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतोय की आज कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे कांद्याची, 150 गाड्यांची आवक आहे.
क्या हायेस्ट बाजार?
2500 हे का इथलंच गेलं की कुठे गेला? हा हा,
40,000 गेले.
तुमचा आहे का कांदा?
नाही नाही.
काय बियाणं, बियाणं कोणतं ते?
कुरसुंगी.
कुरसुंगी आहे ना? जरा उशीर झालाय तरी पण ठीक आहे. नुसतं कांदा भरून ठेवलेला आहे. तर हा बघू शकता तुम्ही, 2500 रुपये प्रति क्विंटल कांदा हा आहे. तर इथं शेतकरी आहेत. तुमच्या गावातला आहे का?
हा, तो का शेतकऱ्याचा.
कुठं हे आहेत ना?
ते आहे, ते
तुमचं आहे ना? जरा सांगा की जरा,
काय सांगू?
कोणतं बियाणं कोणतं आहे? कमेंट आलं लाईव्ह आपण व्हिडिओमध्ये यूट्यूबला आहे. कोणत्या गावातनं आणलेलं कांदा?
खंडाळी.
खंडाळे बियाणं. ओके. 2500 गेला ना?
हा, अडीच.
काय नाव आहे तुमचं?
फिरोज शेख.
हा,
फिरोज शेख.
काय नाही, कमेंट आलं ते लय उशीर झालं. हे बियाणं दाखवा, बियाणं दाखवा, असं काहीतरी सांगाल ते. हां हां, सांगितलं. तर बघितलं तुम्ही, खंडाळी बियाणं आहे, तर तो 2500 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. तर आजचा व्हिडिओ सर्वांना परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ तुम्ही दुपारी 2-3 वाजेपर्यंत बघू शकता आणि संध्याकाळीपर्यंत पण बघू शकता. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 2500 रुपयेपर्यंत हास्ट कांदा अशा पद्धतीने गेलेला आहे. 21, अजून 2 मिनिट.
तर मीडियम कांदा अशा पद्धतीने गेलेला आहे. गोलटा गोलटी पण नाही आहे, हा मीडियम आहे. 860 लोक आपण सध्याला ऑनलाईन आहात. सर्वांना विनंती आहे, जेवढं तुम्ही सहकार्य करचाल तेवढा आपला चॅनल ग्रो होण्याचे चान्सेस आहेत. मगाशी 2500 रुपयेपर्यंत आपण कांदा परत एकदा जाऊन बघितलेला आहे. तुम्ही सर्वांनी कमेंट केलं होतं, त्या हिशोबानं जाऊन मी बघितलेलं आहे. त्या शेतकरींना पण आपण भेटलेलं आहे, बोललेलं आहे. पण एवढंच अजून एक विचारायचं होतं की किती महिन्याचा तो कांदा आहे आणि कोणती फवारणी वगैरे वापरलेलं आहे, एवढं विचारायचं होतं. पण इकडं बाजार लाईव्ह असल्यामुळं तेवढं आपल्याला चर्चा करण्यात आलेलं नाही आहे. तर बघितलात तुम्ही, शनिवारचा जो केंद्र सरकारचा निर्णय झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार सुट्टी होतं आणि आज सोमवार कशा पद्धतीनं कांदा बाजारभावामध्ये आपल्याला वाढ दिसून आलेला आहे. जवळपास 400 350 प्रत्येक एका कांद्याच्या मागं आपल्याला वाढ दिसून आलेला आहे. कुठे गेला का भाव, गेला का?
खंडाळीचा.
हां हां, कुठे कांदा कुठे आहे? या या. तर गाव कुठलं?
खंडाळी, खंडाळी.
तर शेतकरी आलेले आहेत इथं, खंडाळीचं त्यांचं बियाणं आहे. जरा घ्यायला सांगितलेत मुलाखत, बघूया त्यांचं जरा घेऊया. कुठे कांदा? होय, कांदा कुठे आहे? कांदा कुठे आहे? राहू दे मग, गेलाय ना. जरा सांगा, नाव सांगा तुमचं, गाव सांगा, कसं गेलाय? 1 नंबर कसा गेलाय, 2 नंबर कसा गेलाय? 20% निर्यात शुल्क लागलेलं आहे, पण 1 तारीखपासून ते अंमलात येणार आहे. तर तुम्ही सांगा तुमचा 1 नंबर बाजारभाव कसा गेलेला आज?
आपला मी खंडाळीचा आहे, संदीप उबाळे.
जरा मोठ्यानं बोला.
मी खंडाळीचा आहे, संदीप उबाळे. आपलं खंडाळी कांद्याचं बियाणं होतं.
संदीप उबाळे.
एक नंबर 2500 रुपयानं आपला गेलाय.
हां हां,
दोन नंबर 2100 रुपयाने गेलाय. तीन नंबर 1700 रुपयाने गेलाय.
1 नंबर 2500 नाही गेला का? तो कोपऱ्यातला तुमचाच आहे?
हा, एक नंबर हा, कॉर्नरला.
हां हां, 2500 रुपये 1 नंबर.
सरकारनं निर्यात शुल्क हटवल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिवस येताला अशी अपेक्षा आहे ना. आज कालच्यापेक्षा, शनिवारच्या तुलनेनं आज बाजारभाव एक नंबर भेटलेला आहे आपल्याला.
शुक्रवार शनिवारच्या तुलनेनं आज कांदा बाजारभाव 400 रुपयेपर्यंत वाढ भेटलेला आपल्याला. बरोबर
300-400 रुपये सरासरी वाढ भेटलेली.
बरोबर. अजून किती कांदा शिल्लक आहे?
आपला आता टोटल 10 एकर कांदा शिल्लक आहे.
हां हां,
4 एकर कांदा काढलाय आपण. टोटल 14 एकर कांदा होता आपला.
सगळं खंडाळीच आहे का बियाणं?
हा, टोटल खंडाळी. आम्ही घरगुती बियाणं तयार करतो घरचं.
हां हां
दुकानातलं विकतचं काही बियाणं आणत नाही. स्वतः आपण गोट लावून बियाणं तयार करतो.
हां हां. तुमच्याकडं बियाणं आहे का, अवेलेबल आहे का?
हा, आहे की.
म्हणजे तुम्ही विकू शकता?
हा, विकू शकते. आपलं जवळ एक 100-125 किलो आपल्याला बी होईल यावर्षी.
हां हां
10 गुंठ्यात आपण कांद्याचे बियाणं तयार केले, 100-125 किलो होईल.
हां हां. 3 नंबर कांदा कसा गेला तुमचा आज?
3 नंबर कांदा आपला 1700 रुपये क्विंटलनं गेला.
1700 रुपये. जो मागच्या आठवड्यामध्ये बुधवार गुरुवार 1700 रुपये एक नंबर जात होता, तो तुमचा 3 नंबर गेला आज.
हा, 3 नंबर गेला आपला. आता शुक्रवारी सौद्याला 1 नंबर 1700 रुपयाने गेला.
तर बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, आपला अंदाज आणि आपलं जे बोलणं आहे करेक्ट बसत आहे. जो मागच्या आठवड्यामध्ये बुधवार शुक्रवारचा जो एक नंबर कांदा बाजारभाव होता तो 1700 रुपये 1800 रुपये यांचा गेलेला आहे. शेतकरी समोरच आहे आपल्या. तर आजचा जो एक नंबर कांदा आहे तसाच कांदा तो 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे, बरोबर?
हा,
तुमचं नाव काय म्हणलं?
मी संदीप उबाळे आणि हे माझे काका आहेत हरी विठ्ठल मुळे.
संदीप उबाळे. Okay okay. Khandali शेतकरी बियाण्याचा नंबर द्या. अच्छा, राजेंद्र खंडाळी शेतकऱ्यांचा बियाणाचा नंबर मागत आहेत. ओके, मी घेतो त्यांचा नंबर. विनोद विनोद नमस्कार. बघितलो नसेल का आत्ता आला तुम्ही? उशीर केलात राव. काय मार्केट आज वाढला माहिती आहे का? बरं झालं, तरी पण बघूया. आज पहिला दिवस होता, सोमवार होता म्हणून जरा मला वाटतं कंट्रोलमध्ये बाजारभाव केले असतील. याच्यापेक्षा उद्या आणि परवा कळणार आहे आपल्याला की बाजारभाव कसा राहील. बाजारभाव कसा राहील तो पण कळेल आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे सुद्धा मला कमेंट करा. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. बाकी काय, 2 नंबर आणि 3 नंबर कांदा, जो 2 नंबर सरासरी कांदा आहे तो 2200 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. 2200 रुपयाचा कांदा इथंच आहे. हा बघू शकता तुम्ही, सरासरी कांदा आहे हा. 22 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 21 रुपये असा सरासरी कांदा आहे आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये. आणि जो 1 नंबर गेलेला आहे तो 25 रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे आजचा, बरं का. आणि हा व्हिडिओ तुम्ही दुपारी पण बघू शकता, 2-3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळीपर्यंत पण बघू शकता. गणेश विजय हाय, नमस्कार. जरा उशीर केलात बॉस तुम्ही याला, तर तुम्ही काय करा, जरा व्हिडिओला मागे घ्या आणि सुरुवातीचा कांदा बाजारभाव बघू शकता, गोलटा गोलटी कसा गेला बाजारभाव बघू शकता आणि 1 नंबरचा कांदा पण बघू शकता. सर्वांना विनंती आहे, आपण 850 लोक अजून पण ऑनलाईन आहात. सर्वांना विनंती आहे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. तर उद्या नक्की लाईव्हला भेटू परत 10 वाजता. जरा नेटवर्क इश्यू आहे.
हा विकास घेतोय घेतोय. मला तुमचा नंबर व्हिडिओमध्ये कमेंट करा, मी त्यांचा नंबर देतो. ते आता नाही आहे तिथं, बघू शकता तुम्ही, गेले कुठंतरी. मला लिलावाचा व्हिडिओ घ्यायचा होता.